पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या 59 वरून 67 झाली आहे. महानगरपालिका आणि आरोग्य विभागानं खासगी रुग्णालयांकडून या रुग्णांची माहिती मागितली असता विविध रुग्णालयात दाखल असलेल्या आणखी रुग्णांची संख्या समोर आली आहे. यापैकी सर्वाधिक रुग्णसंख्या ही ग्रामीण भागातील आहे. पुणे मनपा आणि जिल्ह्यातील बाधित भागामध्ये सर्वेक्षण सुरू करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान रुग्णांचे नमुने NIV कडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. अहवाल अद्याप प्राप्त झाले नाहीत. तसेच शहराच्या विविध भागातील पाणी नमुने रासायनिक आणि जैविक तपासणीसाठी राज्य सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा यांच्याकडे पाठवण्यात आलेत. खासगी वैद्यकीय व्यावसायिकांना आवाहन करण्यात आले की GBS रुग्ण आढळून आल्यास त्वरित शासकीय आरोग्य यंत्रणा यांना कळवावे, असेही आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. गुइलेन बॅरे सिंड्रोमचे आजपर्यंत एकूण 67 रुग्ण सापडलेत. यापैकी 39 रुग्ण हे पुणे ग्रामीण, 13 रुग्ण पुणे मनपा, 12 रुग्ण पिंपरी चिंचवड मनपा आणि 3 रुग्ण इतर जिल्ह्यातील आहेत. यामध्ये 43 पुरुष आणि 24 महिलांचा समावेश आहे, तर 13 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत.